Preview, preview, preview.
कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पदी दीपक मराठे, उपसभापतीपदी विजय पाटील यांची बिनविरोध निवड. शिवसेनेच्या नेतृत्वाखाली जल्लोष, घोषणाबाजीने परिसर दुमदुमला. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक भागवत मराठे तर उपसभापतीपदी विजय लिमजी पाटील यांची बिनविरोध निवड झाली. ही निवड शनिवारी बाजार समितीच्या सभागृहात पार पडली. निवडीनंतर परिसरात शिवसेना कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. उत्स्फूर्त घोषणाबाजीने परिसर दुमदुमला. कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कार्यरत आहे. सर्व संचालकांना संधी मिळावी या हेतूने शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या न्याय भूमिकेतून दरवर्षी सभापती व उपसभापती पदासाठी निवड प्रक्रिया राबविली जाते. याच पार्श्वभूमीवर माजी सभापती संध्या पाटील, उपसभापती गोपीचंद पवार यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर सहकार विभागाच्या मार्गदर्शनाखाली नव्या निवडीसाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. शनिवारी पार पडलेल्या निवड प्रक्रियेत दीपक मराठे यांचे सभापती आणि विजय पाटील यांचे उपसभापती पदासाठी एकमेव नामांकन दाखल करण्यात आले. सहाय्यक उपनिबंधक नीरज चौधरी यांनी दोघांची बिनविरोध निवड घोषित केली. या निवडीनंतर आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी तसेच अन्य पदाधिकाऱ्यांनी नव्याने निवडून आलेल्या दीपक मराठे व विजय पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
उपपदासाठी निवडीची प्रक्रिया पूर्ण झाली असून सभापती पदासाठी मराठे दीपक भागवत हे एकमेव असल्याचे निवडून आल्याचे घोषित करतो. दुसरे उपपदा उपसभापती पदासाठी पाटील संजय नरोत्तम
नाही नाही विजय.
असून त्यांचे उमेदवार पाटील विजय लिमजी हे उपसभापती पदासाठी निवडून आल्याचे घोषित करतो.
वीरेंद्र गिरासे, NazarbaazNews, Nandurbar.